नमस्कार, मयुरी रेसिपी व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? सकाळी वाजलेले आहेत 7 आणि मी चहा नाश्ता करून निघालेली आहे गावी. ही व्हिडिओ आहे, एक महिना झाला, आषाढी एक कार्तिक एकादशी होती तेव्हाची व्हिडिओ आहे. आणि हे मला सोडायला आलेले. मी बसने गेलेली, एकटीच गेलेली. मुलांना घरी इकडेच ठेवलेले, पनवेललाच ठेवलेलं. मी आणि बहीण माझी, आम्ही दोघीजणी जाणार होतो लावणीसाठी आणि मामाच्या बाबांना परत बघायला गेलेलो, कारण ह्याच्या अगोदर 15 दिवस अगोदर मी गेलेली, बघून आलेली. तर आता परत बोलली लावणी पण आहे आणि बाबांना पण बघून येऊया. तर शिवशाही बसने निघालेली, एकदम स्लो चालत होते आणि भरपूर टाईम झाला. माणगावला आम्हाला उतरायला लागलं आणि नंतर परत माणगावरनं महाडची बस आम्ही पकडली. तर इथे रामवाडीला थांबलेली गाडी, तर तिथे चिंचेच्या गोळ्या घेतल्या. चिंचेच्या गोळ्या खात खात मग गेलो, पण एवढा चिंचेचा फ्लेवर नव्हता त्यामध्ये. आणि ही शिवशाही बसने आम्ही निघालेलो आणि चिंचेची गोळी खाल्ली, पण एवढी चिंच अशी आंबट नव्हती. पहिले जशी ज्या गोळ्या मिळायच्या तशा नाही नव्हत्या. तर ही चिंचेची गोळी घेतलेली आहे. आणि मी 11 वाजता आम्ही पोचलो आहे ह्याला, 7 वाजता, 7:30ला आम्ही पनवेलवरून निघालेली बस ही, तर 11 वाजले ह्याला माणगावला हे करायसाठी. नंतर तिथून मग आम्ही महाडला निघालो. महाडमध्ये आम्ही पोचले 12:45 वाजता आणि तिथे महाड बस स्टॉपला थांबले. त्याच्यानंतर मग दादा आला घ्यायला, म्हणजे आत्याचा मुलगा. आणि मग तिथून मग आम्ही रिक्षाने काचल्याला आलो.
11:30 वाजलेत आता आणि आता आम्ही आलोय माणगाव बस स्टॉपला आलोय. आणि इकडे
आंब्या, आळूची पानं, आळू पिक्के आहेत ते. ते बघा. कितीला वाट आहे? कितीला वाट आहे? 50 रुपयाला. टाकल्याची भाजी, रताळी बघ, काकड्या पण आहेत.
स्टॉपच्या बाहेर तिकडे वडापाव खातो, त्यांच्याकडे भरपूर गर्दी आहे.
चल, खाऊ जाऊ. आता आम्ही बसलेलो आहे महाडसाठी. महाडला जायचं आहे. माणगावरून महाडसाठी बस पकडली, कारण पनवेल टू महाड एकच, म्हणजे एकच अशी बस नव्हती, त्याच्यामुळे आम्हाला डबल हे करायला लागलं. आणि इथे वाजलेले बघा, 12:45 वाजलेलं आहे आणि महाड बस स्टॉपला आम्ही येऊन थांबलेले आहे आणि पावसाची सुरुवात झालेली आहे आणि भरपूर खड्डे होते.
प्रत्येक टायमाला गाडीने जाते तेव्हा एवढं काही वाटत नाही. आणि आता त्याच्यानंतर मग रिक्षाने आम्ही चाललेलो आहे. दादा आलेला आणि मस्त अशी हिरवळ झालेली आहे सर्व. छान वाटत होतं वातावरण, थंडगार असं. हा फाटा आलेला आहे आमचा आणि लावणी सर्वांची बहुतेक झालेली आहे, फक्त आमचं शेत राहिलेलं असं वाटत होतं. ही खालची रक्कमपट्टी आम्ही बोलतो. तर ही रक्कमपट्टीतलं शेत बघा भरपूर असं म्हणजे झालेलं आहे लावून बहुतेकांचं. आणि बहुतेक अशी आवण पण उभं राहिलेलं आहे, म्हणजे स्टार्टिंगलाच ज्यांनी लावलेलं आहे तर त्यांचं आवण उभं राहिलेलं आहे. काय काय शेतांमध्ये भरपूर पाणी होतं, काय कायांचं तर तरवच नव्हतं, आवणच नव्हतं, पूर्ण पावसाने ते बुडूनच गेलेलं. आणि अशा प्रकारे खालचं शेतीचं आमचं हे वातावरण आहे, म्हणजे खाली जे रकमपट्टी बोलतो तर ते आहे. आणि इथेच आमचं पुढं शेत आहे, तर दुसरं शेत आहे आणि पहिलं शेत आहे ते घराच्या पाठीमागे आहे, तर ते तुम्हाला मी पुढे दाखवते. आणि मस्त असं हे हिरवाईने नटलेलं निसर्ग आणि गावचं आमचं रम्य असं हे वातावरण. आणि घरी गेल्यानंतर मम्मीने काय काय जेवण बनवलेलं ते बघूया. इथे मम्मीने मिरच्या केलेल्या तिलकुटामध्ये, छान अशा, म्हणजे अजून शिजत होत्या. इथे भात घातलाय, 13 माणसं होतीत आणि अजून खाली भात आहे. डाळ घातली, तुरीची आणि मुगाची मिक्स डाळ घातली नाही, म्हणजे केलेली आहे. चवळी बटाट्याची भाजी ऑल टाईम फेवरेट, गावाला काही कार्यक्रम असला तरी. पापड आहेत आणि इथे नारळ देतात, म्हणजे लावणीच्या अगोदर, लावायच्या अगोदर देवाला नारळ देतात, जे शेतामध्ये देव असतं त्यांना नारळ देतात. तर तो इथे पप्पा नारळ दिलेला आहे आणि इथे मम्मी दाखवते. इथे भाई आहे.
हिला म्हणून राज ठाकरे आले का नाही? लावायला म्हणा जेवा या.
आता चाललेलो आहे लावायला, भात लावायला. इथं इकडं आमचं घर आहे आणि शेत आहे, बेडा बोलतो आम्ही. तर बेड्यात जायचं आहे. तर चला, भरपूर वर्षांनी, म्हणजे मी जवळपास चौथी पाचवीला असेल तेव्हा आम्ही सर्व भावंडांनी आमच्या घराच्या पाठीमागं शेती आहे तर ती लावलेली खोंडा, तर तिकडं ते लावलेलं. त्याच्यानंतर अजूनपर्यंत काही मी लावायला आलेच नाही. आणि लॉकडाऊनच्या टायमाला एकदा लावलेलं. आणि हा बघा आमचं शेत, ती माणसं तिथे लावतेत ना, हे आमचं शेत आहे. तर आता ती माणसं जेवायला येतील, तेवढं थोडं राहिलंय चोंडा. चला, हे बघा चिखल आहे, चप्पल वगैरे काय घालून नाही आले, कारण ह्याच्यातून चप्पल वगैरे काय घालायची हे नाही आहे, बोलतात ना सोय नाही. आणि इकडं लोंढा यायचा, वाहन वाहन काय व्हल व्हल, आम्ही व्हल आता भरपूर वर्ष झाली ना इथं व्हल यायची. मम्मी आमची इथं हे करायची, म्हणजे हे लावायला वगैरे. आणि आम्ही इथं बांधावरती अशी बसायचो. आणि इथं बघा जोरात असं यायचं, इथं हे व्हल आहे, ते पाणी आहे ना, पाऊस आला ना, पाऊस आला ना का इकडनं जोरात असं यायचं व्हल. हा पूर्ण एवढा असा हा भरायचा इकडनं या बाजूने. आता हा भात लावलाय आणि इथं अशा प्रकारे भात लावलेला आहे, हे बघा अय्यो. आणि इथे भात लावलाय.
आता तिकडे जायचंय, तेवढंच राहिलं बघा चोंडा. आता आम्ही जातो. येऊन फोटोशूट वगैरे झाला आमचा भाच्याचा भाचीचा एकादशी निमित्त आणि गेलं जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही आलो इथं. माणसं भाकरी खायला मगाशी आलेली तर आम्ही गेलो तेव्हा. आणि आता जेवायच्या अगोदर इथं आता पहिलं हे जो चोंडा लावून घ्यायचं, नंतर खाली जायचं आहे. तर चला आता आपण पहिला हे करून घेऊ. पाऊस नाही नशीब, नाही तर पाऊस असला का मेन कापड घेऊन हे करायचं डोक्याला घालून. खेकडा हे बघा, खेकड्याची बिलं, खेकडं जातात मग खेकडं पकडायला. बघा ही बिलं आहेत ना ती खेकड्याची. कोणता तरी बोला एक, तुम्हाला येतो ना? काय हो, कुणालाच नाही इतके गाणं, मग बोला ना. हा
गाणं तुला काय तिथं जा, इथं म्हणत ठेवशील.
कुठे जाऊ? तिकडं मग त्या इकडनं घेऊ काय? दादा बोलायचं का मला सोड म्हणून. हो बघा हो, एवढं लांब काय? हो दादा. रेकॉर्डिंग चालू झाले, गाणं बोला.
या टायमाला भात एक पोती जास्त वाढणार आहे.
चिखल कोण करायला होता?
ट्रॅक्टर होता.
बायबा कसं लावलाय?
ओके.
तरी मुठी बांधायला हे नाही. एक शॉर्ट पण घे. लई चिखल झाला.
तीन.
बरोबर लावलंय ना हो? काय हो? बरोबर लावलंय ना?
मूठ बांधव गेला नाही पाहिजे घेतला.
भोमारी पाठीमागे आहे ना, ती लावली मी लहान होते तेव्हा. कुठं सोडलाय? तिकडे करायचं.
शेंडावरती हे लाव.
तो झाड लावलाय, झाड लावलाय काय हो? पडला.
उचल.
राहून दे.
अरे उचल ना, नाही चावणार ती. नाही दिसत ते क्लिअर. हा.
म्हणून पाय दिशे ना तू नाही.
हम्म.
मूठ द्या हो काकी ती.
आणि इथे या काकी आहेत, तर त्या बघा किती मस्त पटापट अगदी लावतात, कारण एकदम फास्ट त्यांचं काम असतं आणि एकदम काय बोलतात ना, त्यांना सर्व माहिती असतं कसं लावायचं, कारण त्यांचं हेच काम असतं, लावणी कापणी यामध्ये ते चांगल्या काही झालेल्या असतात. आणि इथे हा बघा, इथे परत व्हळ आहे खालून जी जाते, म्हणजे शेतातलं एक्स्ट्रा पाणी आहे ते इकडनं निघतंय. आणि जर पाणी पाहिजे असेल तर मग इथं चिखल लावून पाणी अडवायचं, म्हणजे खाली पाणी जाणार नाही. पण अजून पाणी ह्याच्यामध्ये शेतामध्ये आहे तर थोडंसं जाऊन द्यायचं, नंतर मग पप्पा तिथे माती लावून हे करतील, अडून ठेवतील पाणी, म्हणजे भाताला हे बरोबर पाणी जेवढं पाहिजे, पूरक पाहिजे तेवढं होईल. आणि ते झालेलं आहे तर पप्पा बोलले आता तुम्ही जा, जेवणाची तयारी करा, जेवण वाढा म्हणून. तर आता यांचं होईल 10-15 मिनटात, तुम्ही घरी जाऊन जेवण वगैरे गरम करून पत्रावळे वगैरे काढून ठेवा म्हणून. तर मग आम्ही निघालो आहे. आणि नंतर मग पुढे बाय बोलली का मला पण जायचं आहे म्हणून, तर बाईने काय लावलं नाही काय नाही, फक्त
तिथे शेतामध्ये गेली आणि फक्त बोलली का मला फक्त फोटो वगैरे काढायचे आहेत म्हणून तर. आणि नंतर मग आली बाहेर. आणि इथे परत हे बघा, मी मुठी द्यायला इथे त्यांना पप्पाने जे मुठी तिकडनं आणलेल्या तर त्या तिथे हे करत होते. आणि इथे बाय गेली तर बाईचं पायच आतमध्ये गेलं, तर बाय बोलते नको म्हणून, फक्त फोटो काढ माझा आणि मी जाय हे करते म्हणून लगेच निघते बाहेर म्हणून तर. कारण बाईने केलं नाही कधी, लहान होते जेव्हा आम्ही शेतामध्ये जायचो. आणि इथे पाय बघा चिखलाने कसे हे झालेले आहेत. तर इथे पुढे वळ आहे, तर तिथनं पाय वगैरे धुवून मग आम्ही घरी जाणार.
तिथून ते त्या कोपऱ्यापर्यंत तेवढा लावला. आता भात कापायच्या टायमाला बघू हा मी लावलेला भात कसा येतोय तो. हे बघा कसा लावलाय मी, व्यवस्थित लावलाय, एवढ्या वर्षांनी लावला. पण इथे थोडासा वाकडा लावला, मग ते काका होते ते ते बोलले इकडे तोंड कर म्हणून तिकडे तोंड केलं. हे बघा बरोबर लावलाय. आता होत आलंय, तेवढंच राहिले. आता येतील जेवायला. बाय चालले इथे बघा, बाय बाय म्हणजे माझी बारकी बहीण, तिला आम्ही बाय बोलतो. शेंडी फळ ताई इकडं बघ. हा काळूला म्हणा ट्रॅक्टर घेऊन जा. ट्रॅक्टर खाली चोंडा अजून एक आहे आमचा, आणि तिथं बांधण येते पप्पा माझे. ते बघा टोप. हा गवत बघा एवढा, आणि तो तिकडं आमचा रान आहे.
आणि ते समोर जे दिसतंय ती गोमारी आहे. तिकडे आंबे आहेत, माळरान आहे. परत इकडे ह्या बाजूला पिंपळाचं रान आहे, म्हणजे पिंपळाचं रान बोलतो तिथं. आणि पिंपळाचं झाड आहे तिकडे, म्हणून तिथं पिंपळाचं हे करतोय. म्हणजे प्रत्येक ह्याच्यानुसार वेगवेगळे आहे. आणि इथे हा घर दिसतोय, इथे काकांचा, छोट्या काकांचं घर जे दिसतंय ते कोपऱ्यावरती बघा तिथे दिसतंय. आणि इथून शॉर्टकटनी पण येतो, जेव्हा पाऊस नसतो तेव्हा कापणीच्या टायमाला इकडनं शॉर्टकटनी येते, म्हणजे त्या बांधानी. आणि तिथून नंतर मग इकडे शॉर्टकट पडतो बरं हा, पण पावसामध्ये एवढ्या गवतातून येणं हे नाही होत म्हणून तर इकडनं येतो.
पाय धुवून जातो आम्ही, म्हणजे घरात चिखल नाही होणार. इथं पाणी बघा, गार पाणी एकदम.
आणि इथे मम्मीने संध्याकाळचं जेवण केलेलं, आमटी, मटकीची भाजी आणि भात भाकरी होतं. छान असं हे जेवण झाल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी एकादशी होती, त्याच्यामुळे उपवास होता. मग चहा आणि राजगिऱ्याचा लाडू, भिजवलेले बदाम आणि कोरा चहा घेतला, बटाट्याचा चिवडा घेतला. आणि इथे बाय बसलेली, बाईचा काही उपवास नव्हता. तर बाईने बघा काय काय घेतलेलं, मी चकली बनवलेली, खाजा बनवलेली, ते सर्व इथं नेलेलं पप्पांना मम्मीला. तर सर्व बाय घेऊन बसलेली इथे कपभर चहा घेऊन.
आणि नंतर मग दुपारी साबुदाणा खिचडी, थोडेसे केळीचे चिप्स आणि दही खाल्लं. नंतर मग मामाच्या बाबांना बघायला गेलो, पप्पा आणि मी. बाय आहे ती भावाबरोबर गेली बाईकने पुढे आणि पप्पा आणि मी गेलो. नंतर मग मम्मी अगोदरच गेलेली बाबांकडे. मग पप्पांनी मला सोडली आणि मग मम्मीला घेऊन आले परत इकडे घरी काचल्याला. आणि मग इकडे बाबांना बघितलं तर बाबांना बघायला गेलं तर नंतर बाबांची म्हणजे तब्येत आहे तशीच होती. आणि नंतर मग आईने रताळे आणि मुगाच्या घुगऱ्या केलेल्या, तर रताळा आणि घुगऱ्या खाल्ल्या, कोरी चहा मामीने दिला आणि ह्याला बोलतात वाघोटा. तर हे आहे ना, आई बोलली की एकादशीचा उपास सोडताना भाजीमध्ये हे घालायचं असतं, म्हणजे एकादशीचा उपास सफळ झाला, सुटला असं म्हणून तर बोलतात. तर आईने यातली दोन आणलेला तर एक मला दिला नाही, तर त्यातला अर्धा मी मम्मीच्या इथं जेव्हा एकादशीचा उपास सोडून दुपारी आम्ही निघालो दुसऱ्या दिवशी, तर तेव्हा त्याच्यामध्ये मुगाच्या भाजीमध्ये मी घातलेला. ह्याची उपवास आम्ही तिथेच काचल्याला सोडून आलेलो मम्मीच्या इथून. मुगाची भाजी, लापसी वगैरे बनवलेली आणि थोडे काही फोटो पुढे अटॅच केले आहेत. आणि अशा प्रकारे लावणी आमची संपलेली आहे आणि मामाच्या बाबांना पण बघून आलेली आहे. मामाच्या बाबांचा फोटो काही काढलेला नाही, कारण तब्येत एकदमच बाबांची खराब झालेली, पण पुढे एक हातात हात एक घेऊन फोटो काढलेला आहे. आणि मामाची मुलं म्हणजे मामे भाऊ बोलतात, मामे बहीण, तर त्यांचे पण पुढे पुढे हे ते बाबा आहे, ते बघा बाबांचा फोटो, इथेही सर्व मंडळी आमची आणि आहे इथे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.